परंतु सभापती महोदय, त्याबरोबरच एक खंत मला या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते की तुम्ही असो, आम्ही असो, इकडे बसतो तेव्हा आपण या राज्यातल्या भले आपल्या निर्वाचन क्षेत्र वेगवेगळं असेल तरी महाराष्ट्र माझा आहे ही भावना ठेवून या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आणि या महाराष्ट्रातला विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून अनेक प्रश्नावर सरकारचं लक्ष वेधण्याचं काम आपण करतोय. परंतु अजूनही मुंबई गोवा हा महामार्ग शिंदे साहेब होत नाही. कितीतरी वर्ष झालं सातत्यानं त्या ठिकाणी आतापर्यंत जर त्याचा मागचा इतिहास काढला तर जेवढे सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले, पंचवीस ते तीस सार्वजनिक बांधकाम मंत्री त्याच्यामध्ये झाले, परंतु हा मार्ग अजूनही पूर्णत्वाकडे जात नाही. मला वाटतं याचा सुद्धा गांभीर्याने विचार सरकारनं त्या ठिकाणी केला पाहिजे की याच्यात नेमके अडथळे काय. अनेक वेळेला कंत्राटदार त्या ठिकाणी बदलले गेले, कारण आपल्याला पुढं गोव्याला जाण्यासाठी असेल, कोकणातल्या सगळ्या माझ्या सर्वसामान्य चाकरमान्यासाठी असेल, अतिशय महत्वाचा असलेला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याच्यामधून जाणारा हा मार्ग त्या ठिकाणी महत्वाचा असल्यामुळे तो सुद्धा होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे सभापती महोदय. परंतु अजूनही ते काम त्या ठिकाणी पूर्ण होत नाही. या विषयावरती सभापती महोदय या ठिकाणी मी प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करण्याचं काम आणि सरकारचं लक्ष वेधण्याचं काम आणि सरकारकडून सकारात्मक आश्वासन घेण्याचं काम त्या ठिकाणी होतंय सभापती महोदय, परंतु अजून ते काम पूर्ण होत नाही. याबद्दल सुद्धा सभापती महोदय निश्चितपणानं या महाराष्ट्राचा एक लोकप्रतिनिधी नात्यानं मला खंत व्यक्त करायची वाटते. म्हणून याच्यामध्ये सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी गांभीर्यानं लक्ष घालून हा कोकणवासियांसाठी, पश्चिम महाराष्ट्रातील जे सर्वसामान्य जनतेसाठी महत्वाचा असणारा हा मुंबई गोवा मार्ग सुद्धा पूर्ण केला पाहिजे. नव्हे तर मध्यंतरीच्या काळामध्ये अजून एक नवीन विचार सभापती महोदय पुढे आलेला होता की आपल्याला ज्या पद्धतीनं आपण कोस्टल रोड बांधलाय त्या पद्धतीनं समुद्राच्या किनाऱ्याकडेकडेने हा गोव्यापर्यंत सुद्धा हा नवीन मार्ग आपल्याला मुंबईपासून करता येईल का, एक्सप्रेस वे ज्याला आपण म्हणतो तो सुद्धा करता येईल का, याबाबत सुद्धा घोषणा त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं झाली, परंतु त्याच्या पुढे काही अंमलबजावणी त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे याचा सुद्धा पुनर्विचार काळाची गरज ओळखून, कारण लोकसंख्या वाढते, शहरीकरण वाढते, त्या ठिकाणी औद्योगिकरण वाढते, नवीन स्टार्टअप त्या ठिकाणी येतात, त्यामुळे या सगळ्याच्या दृष्टीनं आपण जितके रोड करू ते कमीच आहेत. आणि म्हणून त्या दृष्टीनं सुद्धा सागरी मार्ग जो आपण मुंबईपासून ते गोव्यापर्यंत गोगावले साहेब आपण यायचा म्हणतोय, तुमचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे, त्यामुळे तोही त्या ठिकाणी महत्वाकांक्षी प्रकल्प, कर्ज लागत असेल तर अजून काढा, कर्ज काढणं काही चुकीचं नाही. महाराष्ट्र हे काही एकच राज्य कर्ज काढतं असं नाही, देशातले सगळे राज्य, परंतु महाराष्ट्र हे राज्य एकमेव राज्य आहे की आर्थिक समतोल साधून कर्ज काढतंय आणि म्हणून त्या दृष्टीनं सुद्धा निश्चितपणानं कर्ज काढावं लागलं तरी चालेल, परंतु अशा प्रकारचा मार्ग सुद्धा कोकणासाठी अजून त्या ठिकाणी तयार करणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी सभापती महोदय वाटतंय.